Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
परभणीतील प्रभाग क्रमांक दोन मध्ये नागरिकांची आक्रोशपूर्ण मागणी, अन्यायग्रस्तांना अद्याप मदत नाही. शिवसेना शिंदे गट आक्रमक. परभणी महानगरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये नुकत्याच झालेल्या पावसामुळे अनेक घरांना फटका बसला होता. नागरिकांनी मदतीची अपेक्षा धरली होती, परंतु काही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी अन्यायकारक वर्तणूक करून मदतीच्या फॉर्मचा गैरवापर केल्याचा आरोप करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अनेक गरजू नागरिकांना आजही मदतीचा लाभ मिळालेला नाही, तर उलट ज्यांच्या घरात पाणीच घुसले नव्हते अशांचा पंचनामा करून त्यांना आर्थिक मदत देण्यात आली. एवढेच नव्हे तर काही प्रकरणात दोन हजार रुपयांची लाच घेऊन काम करून दिल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत शिवसेना शिंदे गटाचे परभणी महानगर प्रमुख माणिक पोंढे पाटील आणि शाखा प्रमुख रवी जानकीराम बंचर, खतिजाबी शेठ छोदू, कार्तिक कल्याणी, गणेश जोरुरे, पवन कुरील यांनी आज तहसीलदार कार्यालयात निवेदन देऊन तात्काळ पाहणी करून अन्यायग्रस्तांना न्याय द्यावा अशी ठाम मागणी केली आहे.
वार्ड क्रमांक दोन, बरकतनगर, सेवकनगर, रहमाननगर इथं जो दोन तारखेला पाणी घुसलं होतं, ते दोन तारखेच्या आधी एकदा पाणी घुसलं होतं, तर त्याच्यानंतर ते प- पाणी पंचनामा काय झालं नाही. हां, फॉर्म घेतले फंक्शनल सागर फंक्शन हॉलमध्ये त्यांना काय केलं माहिती आहे का, की दोन दोनशे रुपये मागू लागले त्यांना, दोनशे दोनशे रुपये दिले नाही म्हणून त्यांना तिथं पेटून टाकलीत, जाळून टाकले शुद्ध भाषेमध्ये, जला के दीजिए बोले तो तो बाद में बोले की अभी अभी और फॉर्म आले गए. पंचनामा करने के लिए तहसीलदार कर्मचारी कोई कोणीच आला नाही तिथं, पंचनामा झाला नाही. आणि ज्याला गरज नाही त्याला पैसे दिले तुम्ही, अकाउंटला टाकलेत. पंचनामा करून तुम्ही परिस्थिती बघून पैसे टाका ना. आता आता या बाईचं ऑपरेशन आहे, या बाईला नवरा नाही, लेको पोरगं त्यांचं प- येडं आहे. आता आता यांना करायचं काय? आत- आता गोड सांगा, तुम्ही दोन दोन पाच पाच हजार रुपये मागू लागले, समधीचं फंड तुम्हीच राहू द्या ना, आम्हाला कशाला देता, आमच्या पद पर्यंत आणूच नका. फक्त एवढी मागणी आहे की यांना जो योजना निघाली दहा हजार रुपये भेटायची, यांना भेटायला पाहिजे. कोणत्या कर्मचारींना रुपया नाही मागायला पाहिजे. हां, पोरं लागतात आम्हाला कळतंय, आम्ही सही खुशीनं पाच पाचशे रुपयांना देऊ. हे नाही म्हणतात की देणार नाहीत, आम्ही देऊ त्यांना. दोन नंबर वार्ड आता समजेच मला दोन दोन हजार मागायले, मी होतो पुण्याला, पुण्यापासून आलो, शाखा प्रमुख आहे म्हणून मी शिवसेनाचं शाखा प्रमुख आहे म्हणून मी मा- माझं कर्तव्य समजलं आहे. मी मी समाजसेवक आहे. हां, मी समजा काम करतो, मला कोणाचं गरज नाही, मला रुपये कोणाची गरज नाही. हां, मला क- कशाची लालूच नाही, मला देवानं भरपूर दिलेलं आहे. इथं आम- आमच्या वार्डमध्ये चौदाशे फॉर्म घेतले, त्यांना फक्त शंभर का दोनशे प पास केलेत.
फक्त ज्याला गरज आहे नाल्यावरचे पैदल रस्ता आहे आपणापासून तर शिवनगरपर्यंत तिथपर्यंत त्यांना राशन भी नहीं दिए. राशन भी क्या? हाँ, रुको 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 रुको. क्या बोल रहे मालूम क्या? आप राशन किस किसको दे रहे हो? जो राशन बिका रहा उसको दे रहे हैं. क्या बोल रहे हैं? दस हजार लो ना तो राशन लो, दस हजार लो तो राशन लो बोले तो ये क्या तुम्हारे घर से आया क्या? ये वहाँ के मेम वहाँ के जो मेंबर वो ये है ना, समझो जो यहाँ के आदमी कर्मचारी है, वहाँ के एजेंट है. ए- एजेंट का नाम नहीं मालूम अपने को. अभी अभी खुलासा कर, करना चालू है उधर. हाँ हाँ पसंद.